नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण असा विषय बोलणार आहोत, ज्यामध्ये आपण इंटरव्ह्यू आणि डेमो प्रिपरेशन या संदर्भातील ही व्हिडिओंची सिरीज ही चालू करणार आहोत. कारण बऱ्याचशा उमेदवारांनी आपल्याला वारंवार या संदर्भातील रिक्वेस्ट ह्या सादर केलेल्या होत्या आणि त्याबरोबरच त्यांना या स्पर्धा परीक्षेमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने यश प्राप्त व्हावं आणि या इंटरव्ह्यू आणि डेमोमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने मार्क्स संपादित करून एक चांगल्या लेवलचा शिक्षक बनण्याकरिता, त्यांचा यशस्वी होण्याकरिता आवश्यक अशी माहिती आणि आपला हातभार लागला तर आपल्याला बरेच वाटणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपण ही नवीन प्लेलिस्ट चालू करणार आहोत, परंतु याकरिता तुमचा रिस्पॉन्स सुद्धा तितकाच गरजेचा आहे, कारण तुम्ही जितका रिस्पॉन्स जास्तीत जास्त करताल तितकाच नवीन व्हिडिओ बनवण्याची उमेद सुद्धा आम्हाला निर्माण होते आणि त्यामध्ये आवश्यक असलेली माहितीचे संकलन, मग माहिती बनवणे आणि त्यानुसार सादर करणे या गोष्टी करण्याकरिता आवश्यक अशी एनर्जी सुद्धा प्राप्त होते. आता आपण इतर गोष्टीवर जास्त न बोलता आपल्या मूळ मुद्द्यावर बोलूया, ज्यामध्ये आपण इंटरव्ह्यू आणि डेमो लेसन हे नेमकं काय असतं आणि कुठल्या या परीक्षेमध्ये हे विचारलं जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, ॲज अ टीचर म्हणून तुम्ही जॉबमध्ये काम करणार आहात पुढे चालून भविष्यामध्ये, किंवा तुम्ही सध्याही कुठे टीचर म्हणून काम करीत असाल किंवा खाजगी शाळेवर इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला या पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता इंटरव्ह्यूही द्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला डेमोसुद्धा द्यायचा आहे, तर या संदर्भात नेमकं काय असतं आणि मग तुम्ही जर समजा सी बी एस ई स्कूलमध्ये किंवा सी टी ई टी क्वालिफाय होऊन तुम्हाला वरच्या लेवलच्या एक्झाम्समध्ये म्हणजेच के व्ही एसच्या एक्झाम्समध्ये सुद्धा इंटरव्ह्यू आणि डेमो हा घेतला जातो, तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला उपयुक्त पडेल अशी माहिती आपण या व्हिडिओच्या संकलेमध्ये शेअर तर करणारच आहोत आणि या व्हिडिओच्या पुढे सुद्धा ही माहिती घेणार आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेला बेल बटनही क्लिक करा, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला प्राप्त होतील. आता पहिला महत्त्वपूर्ण मुद्दा आपण समजून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एक आदर्श शिक्षक किंवा एक शिक्षक या पदाकरिता आवश्यक असलेला इंटरव्ह्यू देण्याकरिता जाणार आहात किंवा या पदाकरिता तुम्ही ट्राय करीत आहात, तर तुमच्या मनामधली मानसिकता ही तुमच्या मधला हा महत्त्वपूर्ण मुद्दा ठरतो कुठल्याही स्पर्धा परीक्षेत क्रॅक करण्याकरिता सुद्धा आणि कुठलाही इंटरव्ह्यू क्रॅक करण्याकरिता सुद्धा. आता ज्या उमेदवारांची नकारात्मक मानसिकता असते आणि ज्यांचा नकारात्मक विचार करण्याची पद्धती असते आणि कुठल्याही गोष्टीमध्ये ते स्वतःलाच क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करीत असतात, अशा उमेदवारांना या अशा जे इंटरव्ह्यू प्रोसेस आहे यामध्ये मोठ्या प्रमाणात रिजेक्शन्सला सामना करावा लागतो. तर तुम्हाला जेव्हा तुम्ही ॲज अ टीचर म्हणून इंटरव्ह्यू करिता तयारी करीत असता त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न हे विचारले जातात आणि या प्रश्नामध्ये तुमच्या ठराविक गोष्टीवर गुणदान हे केलेलं असतं आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच तुम्हाला शेवटी ही पद्धतीद्वारे निवडही होणार आहे.
आता आपण विचार करूया नेमकं ही पहिली वहिली शिक्षक भरतीची प्रक्रिया जी पवित्र पोर्टलद्वारे होणार आहे त्यामध्ये कशा प्रकारचा क्रायटेरिया आहे आणि या क्रायटेरियामध्ये कशा पद्धतीने आपण तयारी करू शकतो याविषयीची विस्तृत माहिती आपण या प्लेलिस्टच्या व्हिडिओच्या सिरीजमध्ये रेग्युलरली घेण्याचा प्रयत्नही करणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये सुद्धा आणि आपण आपला स्वतःचा एक E P D F already launch केलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला इंटरव्ह्यू आणि डेमो लेसन प्रिपरेशनकरिता अत्यंत बारीक बारीक अगदी छोटे छोटे मुद्दे सुद्धा आपण त्या पी डी एफमध्ये समाविष्ट केलेले आहेत आणि तुम्हाला ॲज अ टीचर म्हणून त्याच्या पदाच्या तयारीकरिता तुम्ही फारच सिरियस असलेले जे विद्यार्थी आहेत ज्यांना आपलं सिलेक्शन हे व्हायलाच हवं असं वाटतं, म्हणजेच प्राथमिक पदाकरिता किंवा मग उच्च प्राथमिक पदाकरिता, माध्यमिक पदाकरिता किंवा उच्च माध्यमिक पदाकरिता जे उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारांना ही ई पी डी एफ कामी येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, याची प्राइस अगदी कमी असून फक्त शंभर रुपये आपण प्राइस ठेवलेली आहे, जेणेकरून मॅक्झिमम विद्यार्थ्यांना ह्या माहितीचा सोर्स हा अवेलेबल व्हावा आणि अगदी दूरदूरच्या विद्यार्थ्यांना सुद्धा हा माहितीचा सोर्स अगदी काही क्षणामध्येच तुम्ही त्याचा आवश्यक असलेली प्रोसिजर जे आपण तुम्हाला सांगतो, तुम्हाला पी डी एफ हवी असल्यानंतर ती केल्यानंतर अगदी काही क्षणामध्येच तुम्हाला ही पी डी एफ अवेलेबल होऊन जाते आणि त्यानंतर तुम्ही अभ्यासाला लागलीच तयारी करू शकता. आता आपण पी डी एफचा विषय थोडा बाजूला ठेवूया, आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे वळूया, ज्यामध्ये आपण या पवित्र पोर्टलद्वारे होणाऱ्या भरती प्रक्रियेसंबंधीची अधिक माहिती घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कुठल्याही प्रकारची इंटरव्ह्यूची परीक्षा ही म्हणजे इंटरव्ह्यू आणि डेमो द्यायचा नाही आहे. तुम्हाला फक्त खाजगी शाळेमध्ये इंटरव्ह्यू आणि डेमो हा पद्धतीने तुम्हाला तिथे जायचं आहे आणि ते सादर करून त्यावर आधारित मार्कावर, त्यावर आधारित गुणदानावर तुमची निवड प्रक्रिया किंवा तुमचं भविष्यातील सिलेक्शन हे ठरलेलं आहे. आता महत्त्वपूर्ण मुद्दा हा ठरतो की या प्रक्रियेद्वारे कोणकोणत्या पदाकरिता अप्लाय करताना हे विचार केला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, खाजगीच्या शाळा एक ते चारच्याही असतात, एक ते पाचच्याही असतात आणि काही शाळा सहा ते आठच्या सुद्धा असतात, म्हणजे एक ते आठच्या सुद्धा असतात आणि काही शाळा ह्या एक ते दहाच्या सुद्धा असतात. याचाच अर्थ नववी ते दहावीचा शिक्षक सुद्धा तिथे लागतो आणि काही शाळा मध्ये अकरावी ते बारावी म्हणजे कॉलेजेसमध्ये सुद्धा अकरावी ते बारावीसाठीच्या खाजगी कॉलेजमध्ये सुद्धा शिक्षक या पदाची जागा असते. तर या पदाकरिता तुम्हाला इंटरव्ह्यू आणि डेमो हा द्यायचा आहे आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये आणि डेमोमध्ये ते तुम्हाला विविध गुणांच्या आधारे ते तुमचं तपासणी करीत असतात, ज्यामध्ये तुमचा आत्मविश्वास कसा आहे, तुमचं विषय सादरीकरण कौशल्य कसं आहे, तुम्ही त्या इंटरव्ह्यूला कशा पद्धतीने प्रश्नांची उत्तरे देता, एखाद्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला येत नसलं तरी सुद्धा तुमची सादरीकरण कला कशी आहे, तुम्ही समोरच्याच्या प्रश्नांचं उत्तरे किती धीरगंभीरपणाने लक्ष देऊन ऐकता आणि त्यावर रिस्पॉन्स कशा पद्धतीने करता, अशा सर्व बाबींचा एक एक व्यवस्थित असं सुंदर असं मिश्रण म्हणजेच तुम्ही एक आदर्श शिक्षक जर असाल तर याकरिता या पवित्र प्रणालीद्वारे भरती प्रक्रियेमध्ये म्हणजेच खाजगी शाळेसाठीच्या सिलेक्शन यादीमध्ये तुमचं नाव हे येण्याची शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वपूर्ण मुद्दा इथे सांगू इच्छिते की ज्या खाजगी संस्थेच्या मुलाखतीमध्ये जे गुणदान आहे त्या गुणदानाची माहिती ही आपल्याला येत्या कालावधीमध्ये माहिती पुस्तिकेद्वारे तर मिळणारच आहे, परंतु ज्या काही इतर सोर्सेसमुळे आपल्याला माहिती मिळाली, जे अनऑफिशियल सोर्सेस आहेत की ही जी प्रक्रिया आहे यामध्ये तुम्हाला टेटमध्ये जे गुण प्राप्त आहेत त्या गुणांच्या आधारे तुम्हाला वीस शाळा पसंतीक्रम द्यायचा आहे आणि या वीस शाळा पसंतीक्रम मधील तुम्हाला मॅक्झिमम खाजगी शाळेच्या ज्या शाळा आहेत, ज्या विद्यार्थ्यांचे मार्क्स कमी आहेत त्या खाजगी शाळेवर जेव्हा तुम्हाला इंटरव्ह्यू करिता जायचा आहे किंवा डेमो करिता जायचा आहे तेव्हा तुम्हाला एक म्हणजे एकाच पाच हा क्रायटेरिया आहे आणि त्यामध्ये समजा एखाद्या शाळेवर सहा जागा रिक्त असतील तर तिथे तीस स्टुडंट्स हे ॲट इंटरव्ह्यूसाठी बोलवले जातील आणि मग तुमचं कॉम्पिटिशन या तीस पैकी म्हणजे तुम्ही एक असून बाकीच्या एकोणतीस विद्यार्थ्यांपैकी तुम्हाला स्वतःला किती चांगल्या पद्धतीने रिप्रेझेंट करता येतं, तुम्हाला इंटरव्ह्यू कसा देता येतो या सगळ्या बाबीवर ते अवलंबून आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हा जरी इंटरव्ह्यू तुम्हाला वाटत असेल तितका सोपाही नाही आहे आणि तितकाही अवघड नाही आहे जर तुम्ही योग्य पद्धतीने आणि योग्य वेळी याला तयारी करण्यास सुरुवात केली तर, कारण यासाठी आवश्यक असलेल्या विविध गोष्टी यांची माहिती तुम्हाला असणं हे तितकंच गरजेचं आहे. म्हणजे तुमची कशी कला आहे, संभाषण कलामध्ये कशी विकसित करू शकता, तुम्हाला जर प्राथमिक पदाकरिता जर शिक्षक म्हणून जॉबला तिथे इंटरव्ह्यूला जायचं आहे तर तुम्हाला प्रश्न हे कसे येऊ शकतात, मग त्यानंतर तुम्ही उच्च प्राथमिक पदाकरिता, मग माध्यमिक पदाकरिता म्हणा किंवा उच्च माध्यमिक पदाकरिता वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न हे या इंटरव्ह्यूमध्ये विचारले जातात आणि त्याच पद्धतीने तुम्हाला डेमो घेण्याची पद्धती सुद्धा यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची असते. आता आपण या भागामध्ये फक्त इंटरव्ह्यूचीच माहिती घेत आहोत, डेमोची माहिती आपण आता महत्त्वपूर्ण म्हणजे आपण या व्हिडिओमध्ये फक्त इंटरव्ह्यू संबंधीची माहिती घेत आहोत आणि या इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला काही म्हणजे पुढे इंटरव्ह्यूअर असतात, पाच ते सात जण तुमच्या समोर बसू शकतात, त्यापेक्षा मॅक्झिमम सुद्धा असू शकतात, कारण त्या शाळा व्यवस्थापन समितीचे सगळे ज्या महत्त्वपूर्ण तज्ज्ञ व्यक्ती असतील, जो तुमचा विषय असेल त्या विषयातील तज्ज्ञ व्यक्ती जे त्यांच्याकडे अवेलेबल असतील ते सर्व तज्ज्ञ व्यक्ती तुमच्या समोर बसतात आणि त्यांच्यासमोर त्यांचे बुक्स असू शकतात, त्यांचे रिसोर्सेस असू शकतात, त्यांच्याकडे असलेले तुम्हाला जे प्रश्न विचारणार आहेत त्याची प्रश्नावली सुद्धा समोर असू शकते, ते समोर घेऊन तुमच्या समोर बसतात आणि त्यामध्ये त्यांच्याकडे एक म्हणजे कार्ड असतं मार्क्सचं, त्यामध्ये सुद्धा ते वेगवेगळे मुद्दे त्याच्यामध्ये समाविष्ट असतात आणि त्या मुद्द्यांच्या आधारे तुमच्या वागण्यामध्ये ते मुद्दे आहेत का याचं निरीक्षण करून ते प्रत्येकजण त्या गुणदानावर तुम्हाला टिक हे करीत असतात आणि जसे जसे ते टिक करीत जातात किंवा त्यामध्ये तुम्हाला जर त्यांना वाटत असेल की यांच्यामध्ये ते कौशल्य नाही आहे तर तिथे ते रॉंग सुद्धा चिन्ह करू शकतात किंवा तिथे टिक नाही आहे ते त्यांचं कोड वर्डिंग राहील त्या पद्धतीने करू शकतात. तर अशा प्रकारे ही इंटरव्ह्यूची प्रक्रिया असते. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही कोणतीही प्रक्रिया करीत असाल म्हणजे इंटरव्ह्यूसाठी तयारी करीत असाल, डेमोसाठी तयारी करीत असाल किंवा के व्ही एसच्या इंटरव्ह्यूसाठी तयारी करीत असाल किंवा समजा या सगळ्या इंटरव्ह्यूला आपण सोडून देऊया, तुम्ही खाजगी शाळेमध्ये ॲज अ टीचर म्हणून सुद्धा इंटरव्ह्यूला जात असाल किंवा तुम्हाला ॲज अ भविष्यामध्ये सुद्धा टीचर व्हायचं आहे तर इंटरव्ह्यूमध्ये शिक्षकाच्या कशा पद्धतीने प्रश्न विचारतात हे माहीत असणं तितकंच गरजेचं आहे. तरच आणि तरच तुम्ही त्या प्रश्नामध्ये अधिक चांगल्या पद्धतीने स्पष्टीकरण करू शकता आणि त्यामध्ये यश संपादित करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडक्यात आपण मुलाखत कशी असते आणि या मुलाखतीमध्ये काय काय केलं जातं आणि तुम्हाला काय करायला हवं याविषयीची माहिती आपण या भागामध्ये घेतली. या पुढील भागामध्ये तुमचा सगळ्याचा आपण रिस्पॉन्स पाहूया. त्यानंतर त्या पुढील भाग तितक्या लवकरात लवकर अपलोड करण्याचा मी नक्की प्रयत्न करणार आहे. कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा तुम्हाला ही व्हिडिओ सिरीज हवी आहे का. जर हवी आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी जर कमेंटमध्ये रिप्लाय केला तर आपण नक्की प्रयत्न करूयात आणि आपण अशीच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओज आणि तुमच्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत म्हणजे जशी तुम्हाला गरज आहे तशी त्या अनुषंगाने माहिती ही प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करूयात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना आपल्या चॅनलची इन्फॉर्मेशन शेअर करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर सबस्क्राईब बटनच्या शेजारचं बेल बटन क्लिक करायला विसरू नका आणि अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स आणि त्याचबरोबर आपण ज्या इतर विद्यार्थी मित्रांच्या अडचणी आहेत ज्यामध्ये C D P O question bank म्हणा किंवा आदिवासी विकास विभाग भरती परीक्षेसंदर्भातील अडचणी म्हणा, त्यांना सुद्धा त्या अडचणींचं सोल्युशन हे कुठेही मिळत नाही आहे, त्यामुळे ते आपण देण्याचा प्रयत्नही करीत आहोत. आणि विद्यार्थी मित्रांनो, शेवटी एकच म्हणू इच्छिते की जोपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक दिवस हा जो नवीन उजाडत असतो त्या दिवशी तुम्ही सकाळी एक विचार करीत चला की कालच्या दिवसापर्यंत किंवा कालपर्यंत तुम्ही काय काय अचीव केलेलं आहे तुमच्या लाईफमध्ये, आणि तो मुद्दा तुमच्या वहीमध्ये रोज उठल्या उठल्या तुम्ही लिहायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दुसरा मुद्दा काय लिहायचा आहे की इथून पुढे किंवा आजच्या दिवसामध्ये तुम्हाला काय काय करायचं आहे, आजच्या पूर्ण दिवसामध्ये कोणते कोणते गोल तुम्हाला अचीव करायचे आहेत, हे गोल तुम्हाला तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवायचे आहेत. आता मी हे का म्हणत आहे, कारण तुम्ही अशा पद्धतीने जर अभ्यास करीत असाल, अशा पद्धतीनेच कुठल्याही स्पर्धा परीक्षा म्हणा, इंटरव्ह्यू म्हणा, डेमो म्हणा, कुठलीही तयारी तुम्ही करीत असाल किंवा एक आयुष्यातील एक तुमचा कोणताही बिझनेस सुद्धा करीत असाल तर त्यासाठी तुम्हाला काही ध्येय असणे गरजेचं आहे आणि ते ध्येय तुम्ही ती पार पाडणे आणि वेळेनुसार पार पाडणे हे तितकेच गरजेचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.